नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये तुमचं आज स्वागत करते मी. आणि आज आपला दिवस सुरू होत आहे पावसाने. तर आज पाऊस पडतो आहे आणि रेनी डे आहे आणि सकाळी स्नो पण पडला. तुम्हाला मी इकडचं पावसाचं थोडं वेदर दाखवते की कसं दिसतं सगळं पावसात. हे बघा, आता ना ॲक्च्युली स्नो पडला आहे ना, सकाळी स्नो पडला आणि आता जोरात पाऊस झाला, त्यामुळे मी सगळे कपडे वगैरे आतमध्ये घेतले आहेत. आणि तुम्ही खालचं बघू शकता, खालती पण लोक छत्र्या वगैरे घेऊन सगळी बाहेर पडली. आणि इथे ना वेदर फोरकास्टवरती ऑलरेडी स्नो वगैरे किंवा पाऊस पडणार असेल, डे कसं आहे ते आधी सांगितलं ना की लोक छत्र्या वगैरे घेऊन बाहेर पडतात. तुम्ही बघा, स्नो पण पडतो ॲक्च्युली, हलकासा आहे, एवढा दिसण्यासारखा स्नो नाही आहे, पण हलका हलका स्नो पण होतो आहे. त्यामुळे वेदर एकदम थंड झालं आहे. आणि समोर माझ्या इथून ना स्काय ट्री दिसतो टोकियोचा, पण तो पण आता दिसत नाही आहे कारण लपून गेला आहे. आपला टोकियो टावर पण एकदम लपून गेला आहे. सो येस, तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं डेली रुटीन.
तर आत्ता वाजलेले आहेत 12:45 आणि 2:30 वाजेपर्यंत टाईम आहे की घरातलं थोडंसं क्लिनिंग वगैरे करून घेणं. तर मग म्हणून मग आता किचन सगळ्यात आधी प्राईम असतं की आधी किचन क्लीन करून घेणं, कारण तिथेच घाईघाईमध्ये आपण खूप गोष्टी ठेवलेल्या असतात आणि मग त्या सगळ्या जागेवरती ठेवण्यासाठी मग तो वेगळा टाईम लागतो. आणि त्यामुळे मग हा क्लिनिंगचा जो टाईम आहे ना तो मला 1 तास तरी असा वेगळा काढावा लागतो. आता लॉन्ड्री वगैरे तर मी ऑलरेडी केलेली आहे, मी 2 दिवसातून एकदा करते, डेली करत नाही. आणि मग नंतर किचन क्लिनिंग, फ्लोअर क्लिनिंग वगैरे करून घेणार आणि मग त्याच्यानंतर मुलाला स्कूलमधून पिकअप करायला जाणार. आणि आजचं जे वेदर आहे ते तर मी तुम्हाला सकाळीच दाखवलं की सकाळी 9 वाजल्यापासून ॲक्च्युली पाऊस पडतो आहे आणि वेदरवरती तर लिहिलं नाही आहे स्नो, बट हलका असा स्नो पण होतो आहे बाहेर. कधी कधी वेदरवरती लिहित नाही पण होतो स्नो. आता तुम्ही बघितलं असेल ती कॅप्सूल मी टाकली, इथे ना अशा कॅप्सूल भेटतात ड्रेनेजमध्ये टाकण्यासाठी, जेणेकरून काही ब्लॉकेज कचरा वगैरे असेल ना तर तो देखील निघून जातो. तर इथे आपल्या इथे इंडियामध्ये देखील भेटतात, पण हे कॅप्सूल असे जे आपण प्लास्टिक पाईपमध्ये पण टाकू शकतो. एवढे पण हार्ड कॅप्सूल्स नाही आहेत की आपल्या इथे जे पावडर भेटते ना ती थोडी प्लास्टिक पाईपमध्ये तुम्ही नाही टाकू शकत, ते प्लास्टिक पाईप वितळून जाईल असे आहे. आणि आता हे मी ओले टिश्यू आहेत त्याच्याने थोडंसं गॅस क्लिनिंग करते, कारण की ह्याच्याने प्रॉपर गॅस क्लीन होतो. तुम्ही बघू शकता आता इथे माझा किचन जो आहे तो क्लीन झालेला आहे. आणि आता क्लिनिंगचा जो पार्ट आहे ना तो झाल्यावरती थोडं मन प्रसन्न होऊन जातं.
आणि आता थोडं मला ना सामान आणायचं होतं संध्याकाळी भाजीसाठी वगैरे, तर मग समोरच मॉल आहे, तर तिकडे जाऊन मी आता सामान आणणार आहे.
जसं की तुम्हाला दाखवलं होतं की मी किचन वगैरे क्लीन केला होता, तर म्हटलं की आता जरा किचन वगैरे क्लीन करायच्या आधी त्यानंतर टेबल क्लीन करणार होती, पण जरा थोडं सामान आणायचं होतं इव्हिनिंगच्या थोडं आपलं जेवणासाठी वगैरे. म्हटलं की मुलाला घेऊन स्कूलमधून येण्याच्या आधी घेऊन येते, म्हणजे काही त्याला स्कूलमधून आणायच्या आधी घेऊन आली, म्हणजे काय नंतर घाई होत नाही मुलं आल्यावरती, मग त्याच्यामुळे ते सामान घेऊन आली. तर तुम्हाला मी दाखवते मी काय काय आणले ते. तर हे बघा, पालक आणला आहे 100 येनला, 100 येन आणि विथ टॅक्सेस 108 येनला असा पालक आहे हा. छान असा हिरवागार पालक आहे, तुम्ही बघू शकता. पालक आणला आहे आणि हे थोडं लिक्विड आणलं आहे फ्लोअर क्लिनिंग फर्निचर क्लिनिंगचं. आणि या मिरच्या आणल्या, तुम्ही बघू शकता. मिरच्या ना अशा पॅकेजिंगमध्ये भेटतात इकडे. आणि मिरच्या आहे 278 येनला, म्हणजे तसंच ते इंडियन करन्सीमध्ये तुम्ही कॅल्क्युलेट करून घेऊ शकता. आणि हे थोडं अनसॉल्टेड बटर आणलं आहे, कारण का ते थोडं हवं होतं. आणि हे चीज आणलं आहे मुलाला टिफिनला वगैरे थोडं देण्यासाठी म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी, हे मिंट वगैरे. आणि ना इथे बघा असे सेंटेड अगरबत्त्या भेटतात, हे अशा छोट्या असतात आणि खूप मस्त युमे नो युमे म्हणून आहे हा फ्लेवर. तर खूप छान आहे, मस्त एकदम सेंट खूप छान आहे एकदम, म्हणजे मला वाटतं चंदन वगैरे कसं असतं, चंदन वगैरे तसं. हे बघा अशी असते ही स्टिक, अशा अगरबत्त्या असतात आपले, म्हणजे आपल्यासारख्याच असतात पण सेंट वेगळा आणि थोडं टेक्स्चर वेगळं, म्हणजे पूर्णच ब्लॅक आहेत बघा. तर अशा प्रकारचं आहे थोडं. तर मी आता हे पॅक करून ठेवते मंदिराच्या इथे, म्हणजे कधी संध्याकाळच्या वेळी वगैरे थोडी पूजा करून घेईल म्हणून. आता मी काय करणार, मुलाला तर मला आणायला जायचं आहे, पण त्याच्या आधी थोडं दिवा वगैरे लावून घेते, कारण माझी आता अंघोळ वगैरे झाली आहे. अंघोळ वगैरे होईपर्यंत थोडा उशीरच होऊन जातो. आणि आज ना मी बाहेरचं क्लायमेट एवढं थंड आहे ना, खूप जास्त थंड क्लायमेट आहे. आणि मग त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी बाहेर कपडे वाळत घालता येत नाहीत, मग त्या मशीनमध्येच ड्राय करून घ्यावी लागतात कपडे. आणि मग ती हवी तशी ड्राय होत नाहीत, मग ती पुन्हा एकदा घरामध्ये थोडीशी हँगर्सला लावावं लागतात. तर आत्ताच माझी पूजा वगैरे सगळी झाली आहे, आटोपली आहे, तुम्ही बघू शकता. छानसं असं जेव्हा आपण पूजा वगैरे करतो ना, मग त्यानंतर एकदम मन असं प्रसन्न होतं आणि दिवस पण थोडा जरा चांगला जातो, थोडा पॉझिटिव्ह वाटतो.
余地はありけど。
काहीच नाही. देवांश, भारी वाटतंय. हो ना, छान वाटतंय पण. चला बाय बाय.
तर आत्ता इथे माझ्या मुलाला स्कूलमधून पिक केलं आम्ही. दुपारचे वाजलेत 2:45. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला सकाळी स्नो दाखवला होता आणि तेव्हा पाऊस होत होता हलका आणि त्यात थोडासा हलका स्नो. पण आता स्नोचा थोडा स्पीड जो आहे ना तो वाढला होता आणि ह्यांच्या स्कूलच्या टायमिंगला एक्झॅक्टली वाढला आणि मग तेव्हा मुलांची मज्जा झाली. सगळी मुलं एकदम खेळायला लागली आणि लहान मुलांना स्नो म्हणजे एकदम त्यांच्यासाठी मॅजिकल असतं ते सगळं बघणं. आणि सगळीच मुलं जेव्हा खाली येत होती ना तर एक्साईट झालेली स्नो बघून. मुलांसाठी ते फेवरेट असतं. आणि इथे तुम्ही बघू शकता देवांश आणि देवांशचा एक फ्रेंड आहे स्कूलमधला, तो इथे खेळत होते पाण्यामध्ये. मुलांना कसं स्कूल सुटल्या सुटल्या घरी घेऊन जावं लागतं, कारण का हे वेदर जे आहे ना, ह्या वेदरमुळे मुलं जास्त आजारी पडतात. तो एक प्रॉब्लेम आहे इकडे. त्यामुळे लवकर जितकं होईल तितकं घरी घेऊन जावं लागतं. पण ह्याला आज घरी यायचंच नव्हतं, ह्याला स्नोमध्ये खेळायचं होतं. आणि तुम्हाला हे स्नोचं वेदर बघून कसं वाटलं हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हे आपले असे रुटीन व्हिडिओज पाहायला आवडत आहेत का ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा जो एरिया आहे ना, हा स्टेशनचा एरिया आहे, जिथे मी राहते ना तिथे. तर हा तिकडे देखील स्नो खूप जास्त होता ना, त्यामुळे रस्ते जे होते ना ते बऱ्यापैकी ओले झाले होते. आणि जास्त माणसं नव्हती बाहेर, कारण ह्या टाईम जो आहे ना बिझी टाईम आहे, बऱ्यापैकी माणसं असतात बाहेर. पण आज स्नोमुळे लोकं जास्त बाहेर नव्हती, फक्त कामापुरती बाहेर आलेली, मुलांना घेणं सोडणं किंवा नॉर्मल ग्रॉसरी स्टोअरमध्ये जाणं, त्यामुळे. नाहीतर हा स्टेशन एरिया जो आहे तो खूप जास्त बिझी असतो, माणसं सतत येत जात असतात ह्या रोडवरती.
आणि इकडे ना अशी लहान मुलं पण छत्र्या वगैरे घेऊन चालतात, पण देवांशला नाही घ्यायची छत्री, त्याला स्नोमध्ये खेळायचं आहे. आपल्या मुलांसाठी एकदम म्हणजे त्यांच्यासाठी फर्स्ट सीझन आहे ना, नंतर मग आजारी पडायचं. तर आता आम्ही जस्ट घरी आलो आणि थोडे केस वगैरे पण ओले झाले स्नोमुळे. आणि इथे देवांशला पण थोडं चेंज केलं आता. देवांश से हाय हाय.
तो पण थोडा स्नोमध्ये खेळला, ऐकतच नव्हता, घरी यायलाच मागत नव्हता. आणि आता स्नो बऱ्यापैकी आज ना थोडा हेवीच वाटला. हे बघा, अजून पडतोय. आणि खरंच खूप भारी झालंय क्लायमेट. आणि ना अशा स्नोमध्ये ना असं वाटतं की भजी वगैरे करावेत आणि खावेत. आणि डायनिंगवरती तुम्ही बघू शकता अजून तसंच सामान पडलंय. आता ते सामान वगैरे पण उचलते मी. हे तुम्हाला दिसतंय, हे पूर्ण असं बरोबर जमलं. हा बघा असं. आणि इथे बघा कुंड्यांवर. ते तुम्हाला दिसत असेल ना, ते पूर्ण ब्लॅक आहे, टॅरेस आहे तसं बाजूच्या बिल्डिंगचं ब्लॅक व्ह्यू होतं वरतून. स्नोने पूर्ण लेअरिंग झालं त्याचं, व्हाईट लेअरिंग. आणि खूप जास्त स्नो आहे, पण लोक तरी पण बाहेर आहेत, तुम्हाला दिसत असेल. जी लोक यूज टू आहेत ना की दरवर्षी स्नो पडतो किंवा खूपच नेसेसरी गोष्टी घ्यायच्या, तीच लोक बाहेर आहेत. असे जास्त तुम्हाला दिसणार नाही बाहेर. आणि इथे बघा, आमचं पिल्लू पण इथे बाहेर आले आता स्नो बघायला. त्याला मी जॅकेट घातलं कारण तो ऐकतच नव्हता, त्याला स्नोच बघायचा. तर तो आला बाहेर, तो पण झोपेतून उठला आता. वरून बघा किती एकदम हवा पण सुटली आहे, त्यामुळे आता ना जास्त थंडी वाजणार. सो आणि बाल्कनीत उभी राहिली पण असं एकदम घसरल्यासारखं होतं, तुम्हाला दिसत असेल ना.
आता वाजले संध्याकाळचे 9:45 आणि आता ॲक्च्युली मला ग्लव्स वगैरे सगळं घालून छत्र्या घेऊन बाहेर पडावं लागतं आहे. त्याचं कारण हे की एकदम अनप्रेडिक्टेबल स्नो होता आणि माझ्या हजबंडनी जॅकेट पण नाही कॅरी केले, काहीच नाही. आणि तो ऑफिसमधून येत होता, स्टेशनला आला आहे तो, तर त्याला आम्ही छत्री घेऊन जात होतो आणि ग्लोव्स वगैरे. तर तुम्ही बघू शकता माझ्या बिल्डिंगच्या बाहेर इथे किती स्नोचं म्हणजे लेअरिंग झालं आणि चालता येत नव्हतं. रोड खरंच खूप स्लिपरी झाला होता. पण देवांश हातात मी एक छत्री दिलेली आणि त्याला बोलली चाल, तर त्याला पण ते चालायला मज्जा मज्जा वाटत होती ॲक्च्युली. आणि त्याच्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे ॲक्च्युली की एवढं सगळं म्हणजे वेगळं थोडं, म्हणजे आपल्या भारतात ना असं हे सगळं मुलांना एक्सपिरियन्स करायला भेटत नाही की असे रस्ते, व्हाईट रोड, स्नो, त्याच्यातून चालणं. पण इथे ना लहान मुलं बिंदास खेळत असतात बाहेर.
आणि त्यांना त्या वेदरची सवय आहे, आपली मुलं नवीन आहेत त्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता माझ्या बिल्डिंगचा हा रोड मी तुम्हाला सकाळीच दाखवलेला व्लॉगमध्ये, की व्लॉगच्या सुरुवातीला पूर्ण ब्लॅक रोड आहे आणि आता बघा तो पूर्ण व्हाईट दिसतोय. आणि पूर्ण फक्त व्हाईट नाही, तो बऱ्यापैकी लेयर्समध्ये व्हाईट आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता बरीच लोकं अनप्रेडिक्टेबल होते आणि विजा वगैरे चमकतात. बऱ्याच लोकांनी छत्र्या कॅरी केल्या नाहीत, कारण हा स्नो ना हेवी झाला आणि एकदम अचानक झाला, त्यामुळे लोकं तयारीत नव्हती. आणि तसंच माझ्या हजबंडचं पण झालं, त्याने तयारी नाही केली आणि ग्लव्स नाही कॅरी केले, छत्री नाही कॅरी केली आणि तसाच गेला ऑफिसला. आणि आता तिकडून येईपर्यंत ॲक्च्युली ऑफिसमध्ये हीटर असतात, पण ऑफिसच्या बाहेर प्रॉब्लेम होतो. आणि हा पूर्ण एरिया माझ्या आजूबाजूचा आहे, तुम्ही बघाल, मी सकाळी तुम्हाला दाखवला होता आणि आत्ता बघा, तुम्ही ह्याच्यावरून अंदाज घेऊ शकता स्नो किती हेवी झाला आहे. आणि ॲक्च्युली टोकियोमध्ये खूप रेअर होतो स्नो, पण असा एकदम अनप्रेडिक्टेबल तर मी आल्यापासून पहिल्यांदाच झाला आहे. नाही तर बऱ्यापैकी स्नो जो जेव्हा जेव्हा होतो ना तेव्हा फोरकास्टमध्ये शो होतं की आज स्नो होणार आहे, मग त्या प्रकारे माणसं सगळी तयारी करून ग्लव्स घेऊन, कॅप्स घेऊन, जॅकेट्स घेऊन, सगळं तशा प्रकारचे स्नो शूज वगैरे घालून नॉर्मल बाहेर पडतात. पण आज बऱ्यापैकी लोकं मला तयारीत दिसतच नाही आहेत, त्यामुळे सगळ्यांचीच धावपळ होती. आणि आता इथे बघा,
बघू शकता किती जास्त स्नो आहे. म्हणजे मी तुम्हाला सकाळी दाखवला होता 2 वाजताचा स्नो, तो पण जास्तच होता, हॅवीच होता, पण हा जो आहे ना तो खूप जास्त हेवी आहे. मी ते आणि आता वाजले संध्याकाळचे, संध्याकाळ नाही रात्रीचे 9:30 9:45 झालेत आणि आता पूर्ण लेयर्स आले. तुम्ही आवाज पण ऐकू शकता. असं आता सध्या टोकियोमध्ये असं वेदर आहे. स्नोवी डे होता आज आणि मे बी उद्या पण पडणार आहे, उद्या पण स्नो पडणार आहे. सो खूपच वेगळं आहे आपल्यासाठी हे क्लायमेट, कारण आपण आपल्या भारतामध्ये, मी मुंबईतून बिलॉंग करते आणि मुंबई साईडला हे असं क्लायमेट खूप कमी असतं, कमी काय नसतंच. हे आपल्याला सगळं एक्सपिरियन्स करायला स्नो पार्क्समध्ये जावं लागतं आणि हे इथे आम्ही लाईव्हली एक्सपिरियन्स करत आहोत. सो छान वाटतंय. मी माझा हा देखील एक्सपिरियन्स सगळ्यात सुंदर तुमच्याबरोबर इथे कॅप्चर केला आहे. आणि पूर्ण जी झाडं वगैरे सगळं स्नोमय झालं आहे. ही माझी अशी बिल्डिंग आहे.
तर अजयला बघताच त्यांनी लगेच अम्ब्रेला हातामध्ये दिला आणि तुम्ही बघू शकता तो देखील कुठल्याच गोष्टीने प्रिपेअर नाही, नाही कॅप घातली, नाही ग्लव्स, त्यामुळे खूप जास्त हालत बेकार होती. आणि स्टेशनला जाईपर्यंत त्याला वाटलं मी ह्याला कशी घेऊन येईल वॉक करून वगैरे, म्हणून तो स्वतःच अर्धा रस्ता आला आणि अर्धा रस्ता आता आम्ही चाललो आहे. तुम्ही समोर बघत असाल बरीच लोकं बाहेर होती, शॉप्स पण काही काही ओपन होते.
आणि तुम्ही बघू शकता झाडं वगैरे सगळी वाईट झालेली. हे इकडे ह्या बाजूला बघाल किती सुंदर दिसतंय हे. म्हणजे नेहमी आम्ही ग्रीन झाडंच बघतो आणि हे असं बर्फाने आच्छादलेली जी झाडं आहेत ना, ही म्हणजे छान वाटत आहेत. डेली बघते मी हा रोड, पण आज असा वाईट पूर्ण रोड झालेला बघून खरंच खूप छान वाटतंय. आणि तुम्ही बघाल की तुम्हाला लोकं बाहेर जास्त दिसणार नाहीत, कारण ह्या रोडवरती चालता येत नाही आहे ॲक्च्युली, थोडा स्लिपरी झाला आहे. पण बघा एवढ्या स्नोमध्ये देखील शॉप सगळे चालू आहेत. जो शॉपचा जो क्लोजिंग टाईम आहे ना तोच आहे, त्या टाईमलाच ते लोक क्लोज करतात. आणि बऱ्यापैकी लोकं जी आहेत ना ती कोणी बाहेर नाही, जे स्नोमध्ये खेळणारी आहेत ती असतील एक दोन. आणि तुम्हाला हा आजचा स्नोई डे, हेवी स्नोई डेचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओला जे आहे ते लाईक नक्की करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपडेट करते, नवीन व्हिडिओ टाकते ना, तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहणार तुमच्या मोबाईल फोनवरती. तेव्हा तुम्हाला आल्या आल्या व्हिडिओ बघता येऊ शकेल, तुमच्याकडून कुठलाही व्हिडिओ मिस आऊट होणार नाही. तुम्ही हे बसस्टॉप पण बघू शकता किती छान दिसतंय. आणि हे सगळ्यांना लहानपणी आम्ही मूवीजमध्ये वगैरे असं बघायचो आणि आत्ता असं रिअलमध्ये बघून ना खरंच खूप छान वाटतंय. आणि हा माझा हेवी स्नोचा आजचा एक्सपिरियन्स देखील मी तुमच्याबरोबर शेअर केला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर पुन्हा भेटूयात आपण एका छानशा एका व्हिडिओबरोबर, एक्सायटिंग व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.